पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर बीडमध्ये मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यत शर्यतीत बकासूर सरजा सोन्या हिंद केसरी नामांकित जोड्यांचा थरार पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर बीडमध्ये भव्य बैलगाडा शर्यत पार पडते आहे बीडजवळील तळेगाव शिवारात तीनशे मीटर धावपट्टीवर बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या माध्यमातून यावर्षी बैलगाडा शर्यत पार पडते आहे मात्र राजकारणाची किनार शर्यतीला दिसून आली बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर प्रत्येक वर्षी पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर बीडमध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केली जाते यावर्षी बहुचर्चित मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीत महाराष्ट्रातील नामांकित बैल बकासूर सरजा सोनिया हिंद केसरी यासारख्या बैलजोड्यांचा थरार पाहायला मिळाला याच शर्यतीतून भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी विधानसभेचे रणशिंग फुंकले विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं मस्के यांनी यावेळी बोलून दाखवलं आम्ही दरवर्षी मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी बैलगाडी शर्यत ठेवत असतो एक तिसरं वर्ष परंतु या वर्षी, वर्षी आम्ही मराठवाडा केसरी हे प्रथम बक्षीस या ठिकाणी देणार आहेत आणि टॅक्टर बक्षीस ठेवलेला आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये अत्यंत उत्साह या ठिकाणी दिसून येतो आहे पाचशेहून अधिक बैलगाड्या ह्याच्यामध्ये सहभागी झालेल्या राज्यभरातले शेतकरी नामांकित बैल या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत आणि आज आपण बघतोय आता अकरा वाज पावणे अकरा वाढलेत एवढी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि महा महाराष्ट्रामध्ये हे नंबर एकचं मैदान होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे आणि ह्याच्यामधून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढावा या हेतूनच ही बैलगाडी स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे आणि याला अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी भेटतो विशेष कुठल्या ठिकाणावर नाही बैल जोड्या दाखल झालेला संपूर्ण राज्यभरातून म्हणजे पुण्यावरनं आल्यात काही बैलगाड्या अहमदनगर असल इकडं संभाजीनगर असल जालना बुलढाणा पर बीड शहरातल्या जवळपास बीड जिल्ह्यातल्या जवळपास दोनशे बैलगाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि बाकी ठिकाण बऱ्याचशा बैलगाड्या म्हणजे पाचशेच्या पुढे आकडा या ठिकाणी गेलेला आहे आणि कदाचित एक दिवसात मैदान होईल का नाही अशी शंका आहे परंतु आमचे सगळे मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत है या है पर तो तो ते परिश्रम घेत आहेत आणि एक दिवसात मैदान कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आहात पण या ठिकाणी नाही असं का पंकजा ताई हे आमच्या नेत्या ते मागच्या बैलगाडी शर्तीला या ठिकाणी आल्या होत्या या ह्या वेळेस त्यांना थोडासा दिल्लीला मीटिंग असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत परंतु त्यांना देखील निमंत्रण दिलं होतं परंतु त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा आम्हाला या ठिकाणी दिलेल्या शक्ती प्रदर्शन आहे असं म्हणता येणार नाही त्या स्टेज वरती बैलगाडा लावलेला आहे बैलगाड्याला बैल नाहीत गाडा नक्की गाडा नक्की ते विधानसभेत धावणार आहे हे निश्चित आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड